नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देवणी तालुका, जिल्हा लातूर येथील शेतकरी कैलास जीवने यांच्या शेतीवरती मी आज अ, व्हिजिटसाठी आलो होतो. कैलास जीवने यांनी पुण्यावरून येऊन जाऊन साधारण चारशे किलोमीटरवरून येऊन जाऊन अशा प्रकारे आंब्याची शेती इथं ते करत आहेत. माझे जे काही व्हिडिओ त्यांनी पाहिले त्यातून त्यांनी प्रेरणा घेऊन त्यांनी आंबा लागवडीचा निर्णय घेतला आणि आज साधारण एक वर्षामध्ये आज त्यांच्या बागेची परिस्थिती जर पाहिली तर जिद्द जर असेल तर कुठलीही गोष्ट आत्मसात करण्यासाठी तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. प्रयत्नांती परमेश्वर ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीचं एक उदाहरण इथल्या भागामध्ये खरं सांगायचं म्हणजे अगदी दुष्काळी परिस्थिती ज्याला म्हणतो आपण, पाणी खूप कमी असतं, अशा कमी पाण्याच्या एरियामध्ये ते अशी आंब्याची शेती करतात तर ते अगदी कौतुकास्पद आहे.
नमस्कार, मी कैलास जीवने. शिवम नर्सरीमार्फत जे आम्हाला गायडन्स मिळतं त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही चालतो. त्यांनी जे काही आम्हाला म्हणजे सांगतात त्यामुळं त्यांचं प्रेरणा घेऊन आम्ही पुढे सगळं काम करत असतो. तर हे जे श्रेय आहे ते सगळं महेश साहेबांना येतं. त्यांनी जे सांगतील ते आम्ही ते करतो.
लातूरसारख्या दुष्काळी भागात विपरीत परिस्थितीवर मात करून अशी आदर्श शेती करणारे जिद्दी शेतकरी तयार व्हावेत ह्या अपेक्षेने हा आमचा प्रामाणिक प्रयत्न. अशी आधुनिक आंब्याची शेती करून एकरी किमान दहा लाखाचं उत्पन्न कसे घेऊ शकता यासाठी आमचे इतर व्हिडिओ आपण पहा, त्यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून माहितीपर नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतील. इतर शेतकऱ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा व आपले काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.